या ठिकाणी आम्ही जळगाव शहराच्या एक मध्यवर्ती भाग आहे बीजे मार्केट, हे व्यापारी संकुल आहे. याचं भाडं नगरपालिका मिळतं, GST पण मिळतं आणि आणखी इतर टॅक्स पण मिळतात. खूप मोठा पैसा नगरपालिका, राज्य सरकारला आणि केंद्र सरकारला हे लोक देत असतात. आणि या ठिकाणी एक पाऊस पडला आणि असा एक समुद्र तुंबला. आता पहा, हे पाणी एकदम निळं आहे. अशा निळ्या पाण्यामध्ये जीवजंतू, रोगजंतू, किटाणू, जीवाणू पैदा होतात आणि त्यामुळे आरोग्यावर परिणाम होतो. आता हा जो भाग आहे, इथे जवळच मोठमोठे आर्किड वगैरे असे दवाखाने आहेत आणि चांगले चांगले संस्थाने आहे. पहा, हे मोठं मॅटर्निटी होम आहे, असे ते मंगल कार्यालय आहे आणि एक मोठं बीजे मार्केट आहे आणि पुढे तिकडे बीजे मार्केट आहे. मी असं म्हणतो की जळगाव शहराला एवढा पैसा जमा होतो नगरपालिकेला, मग कशासाठी देतो आम्ही? तुम्हाला का मजा मारण्यासाठी देतो का? गाडी मोटर फिरवण्यासाठी देतो का? अरे, तो पैसा आम्ही गटार बांधण्यासाठी, रस्ते बांधण्यासाठी आणि हे पाणी आउटलेट काढण्यासाठी देत असतो. जर समजा आम्ही एवढा पैसा देत असतो तर तुम्ही लोकांनी याबाबत काही तक्रार बिक्रार केली का बापू?
तक्रार केली होती ना.
हा.
तर त्यांना सांगितलं, बोले त्या म्हणे त्यांच्या तोडफोडवाल्या लोकांना, नगरपालिकावाल्याला आणा म्हणे, आमचं काम नाही म्हणे.
हा.
तर मी दोन तीन वेळा गेला त्यांच्याकडे.
हा.
म्हणे म्हणजे तुम्ही त्यांना आणा म्हणे. मग आम्ही नगरपालिकावाल्यांना सांगू तर कोणाला सांगू?
बरोबर. आता.